गोंदियामध्ये पोलीस पथकाच्या गाडीवरती गोमाफियांनी प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडलेली आहे. मध्य प्रदेशच्या सीमेला लागून असलेल्या चंगेरा गावातून अवैधरित्या जनावरांची वाहतूक होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार कारवाई करत पोलिसांनी 25 गायींची सुटका केली. पोलिसांचं पथक गावातून बाहेर पडताच पोलिसांना माहिती देणाऱ्या दाम्पत्याच्या घरावरती हल्ला करण्यात आला. पीडित दाम्पत्याने याविरोधात पोलिसात तक्रार दाखल केली. गोमाफियांनी थेट पोलिसांवरच हल्ला करत गाडीची तोडफोड केली. न विचारता दुचाकी नेल्याने नाशिकच्या अंबडमध्ये दिराने आपल्या वहिनीची कोयत्याने वार करून हत्या केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी मुरारी चव्हाण या तरुणाला अटक केली आहे. अंबडमधील दत्तनगर परिसरात राहणाऱ्या इंदिरामती चव्हाण या महिलेला सोमवारी दुपारी काही कामानिमित्त बाहेर जायचं होतं. यासाठी त्यांनी दीर मुरारी चव्हाणची दुचाकी नेली आणि मुरारीने इंदिरामती यांच्याशी वाद घातला. तसंच त्यांच्यावरती कोयत्यानं वार केले. या हल्ल्यामध्ये इंदिराबाई चव्हाण यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी मुरारी चव्हाणला अटक केली आहे. अहमदनगरच्या श्रीगोंद्यामध्ये बसमध्ये एका विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याचा तसंच बसमधील विद्यार्थ्यांसह बस चालकाला मारहाण केल्याची घटना घडली आहे. 10 ते 15 महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या टोळक्याने पट्ट्याच्या साहाय्याने ही मारहाण केली आहे. या मारहाणीमध्ये 2 विद्यार्थ्यांना गंभीर दुखापत झाली आहे. दरम्यान मध्यस्थी करणाऱ्या मुलींना अश्लील शिवीगाळ करून त्यांच्याशी गैरवर्तन केल्याचा आरोप घडलेला आहे. प्रकार घडलेला आहे आणि हा प्रकार घडला असून लिंपणगाव आणि मुंढेकरवाडीच्या मुलांसह नागरिकांनी देखील मारहाण केल्याचं फिर्यादीत म्हटलं गेलंय. या प्रकरणी श्रीगोंदा पोलीस ठाण्यात 15 जणांवरती विनयभंग, दंगल आणि मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यातल्या नामांकित हॉटेलमधून महागड्या गाड्यांची चोरी करणाऱ्या दिल्ली पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. सत्येंद्र सिंग शेखावत असं त्याचं नाव आहे. MBAचं शिक्षण त्याने पूर्ण केलंय. पुण्यासह राज्यभरातील नामांकित हॉटेलमधून त्याने 20 महागड्या गाड्या चोरल्याची माहिती मिळतेय. उच्च राहणीमान, सफाईदार इंग्रजीतून संभाषण, त्यामुळे सत्येंद्रवरती कोणाचा संशय नव्हता. त्याचाच फायदा उठवत वाले पार्किंगमधील गाड्या तो चोरायचा. अशा चोरीच्या विविध घटनांचं CCTV footage तपासून पाहिलं आणि त्याला जेरबंद करण्यात आलंय.